निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा बोला दादा.
दादा अ, ताई वेळ लागणार आहे, चालेल का तुम्हाला? आणि बिझी असता ना तुम्ही खूप, म्हणून म्हणलं.
हा, किती वेळ लागेल तरी?
एक पंधरा वीस मिनिटं, जास्त नाही.
हा चालेल, हरकत नाही, बोला. कुठून बोलताय तुम्ही?
अ, ताई मी पुण्यावरनं बोलतोय, नाव नाही सांगू शकत आत्ता, पण तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवलेलं आहे मी नाव वगैरे सगळं.
बरं बरं, हा बोला. हो हो, मी सेव्ह केलंय. हो हो, बोला.
हा, तर ताई अनुभव असा आहे की आत्ता आत्ता सेवेत आलोय, एक अ, पाच सहा महिने झाले असतील आत्ता फक्त अशी.
अच्छा. अच्छा, आत्ताच आले.
हो, पण अ, ताई अनुभव खूप म्हणजे खूप मोठा आहे.
हा.
म्हणजे मी रसातळाला गेलो होतो की कारण म्हणजे दहा रुपये माझ्याकडे खिशात नव्हते, एवढा रसातळाला गेलो होतो मी.
अरे बापरे! अरे बापरे!
म्हणजे माझ्याकडे आणि ब- मा- माझी बायको जी आहे तिच्याकडे.
हा.
मला एका ठिकाणी काम मागायला जायचं होतं.
हा.
मी थोडीशी पार्श्वभूमी सांगू होतो मला माझी.
हो, सांगा सांगा.
हा, तर मला एका ठिकाणी स्वारगेटला, स्वारगेट माहिती असेल ना तुम्हाला?
हो हो, ऐकलंय. हा.
तर स्वारगेटच्या इकडे काम बघायला जायचं होतं त्यावेळेस की माझ्याकडे दहा रुपये पण नव्हते.
हा.
मग श- बाय माझ्या बायकोनी अं, बससाठी मला शेजारच्या दुकानात एक वीस रुपये घेऊन दिले की जायला दहा रुपये होतील आणि यायला दहा रुपये होतील.
अरे बापरे! आई गं!
एवढी परिस्थिती होती आमची.
हां. बापरे!
कारण त्याच्या आधी होतं चांगलं आमचं, पण अठरा वीस लाखाला अं, एक व्यवसाय टाकला होता, त्यामध्ये आम्ही पूर्ण रसातळाला गेलो होतो.
हं. हां. बापरे! हां.
हा, असं काम मागायला जायचं होतं आणि अं, त्या दहा रुपयापासून म्हणजे ऍक्च्युली मला आत्ता हे तुमचे जे चॅनलचं ऐकतोय ना मी आणि अं, असे ग्रुपला तुमचे जॉईंट आहे, त्यामुळे मला कळतंय की हे आपले भोग असतात आणि ते भोगूनच संपवायला लागतं, ते प्रारब्ध असतं कुठेतरी.
हां. हां, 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 हां. अगदी. खरंय, खरंय, खरंय.
मग स्वामींनी आधी योजलेलं असतं सगळं आणि हे मला आत्ता कळतंय.
अगदी बरोबर.
आणि मी ना एवढं म्हणजे मी <laughs> मी असं नाही का म्हणजे स्वामी समर्थ माहितीच नव्हते मला पहिले.
हं. अच्छा. हां, हां.
आणि ना तेव्हा एक लहानपणी एक पिक्चर बघितला होता, म्हणलं देव कसा कसा अहंकारी असू शकतो, म्हणजे नाही का, सॉरी बरं का, म्हणजे मी <coughs> असं त्यांना चिडचिड करताना वगैरे बघितलं होतं ना.
<laughs> <laughs>
हा, तर त्यांना म्हणलं देव कसा का असा अहंकारी असू शकतो.
<laughs>
म्हणलं मला नको या देवाचं काहीच नाही करायचं.
<laughs>
पण ताई मला एक्केचाळीस वर्षानंतर कळलं बरं का, आज माझं एक्केचाळीस वय आहे, एक्केचाळीस वर्षानंतर मला कळलं की मी अं, प्रकट दिनीच जन्म झालाय माझा तिथीनुसार.
हां. अरे बापरे!
आणि हो, स्वामी म्हणजे गुढी स्वामी समर्थ अं, महाराज अं, गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी जन्म झाला होता ना त्यांचा.
हं. हं. हां, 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 हां.
तर माझाही जन्म तोच आहे, म्हणजे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशीच तिथीनुसार.
बापरे! अरे वाह! बघा किती
हम्म. म्हणजे पहिल्यापासून माझ्यावर स्वामींचं लक्ष होतच, पण हे मला कळत नव्हतं.
होतं. हां, खरं आहे.
आणि मी मठात वगैरे जायचो ना ताई, अं, मठात जायचो, मला अनुभव पण यायचे, पण पण <coughs> आध्यात्मिक क्षेत्रात नव्हतो मी त्यावेळेस, काहीच नव्हतं, मला काहीच कळत नव्हतं की हे काय होतं माझ्याबरोबर काय नाही.
हां. हं. बरोबर, हं. हां. हां.
अं, तर अं, <coughs> त्या दिवशी ना ताई खरं सांगतो की घरात बायको आणि मी अं, एक दोघच जण होतो.
हां.
आणि अचानक म्हणजे ना का असं अं, आपण मठात कसं जातो तेव्हा वास येतो बघा चंदनाचा वगैरे असा, हो सुगंध येतो.
सुगंध येतो असं छान. हां.
अचानक आम्हाला असा सुगंध यायला लागला, चाफ्याचा वास यायला लागला.
अरे बापरे!
हो खाल हो दोघांनाही दोघांनाही आणि दोघंच आम्ही जास्त मठात जातो.
दोघांना? अच्छा, अच्छा. हं.
मुलं शाळेत वगैरे असतात ना, ग्राउंडला जातात, शाळेत असतात, ट्युशनला असतात, त्यामुळे जास्त करून आम्ही दोघंच जाऊन जातो.
हो, हो, हो. बरोबर. हां. हां, हां, हां.
आणि मी तुमच्या चॅनलचं ऐकतो भरपूर, आणि त्यामुळे तिला पण गोडी लागली आता.
हां. अरे वाह, वाह! <chuckles>
हा ती पण म्हणजे ती पण नव्हती मानत स्वामी माहिती, तिला पण नव्हतं माहिती काय.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हम्म. पण आता ती पण भरपूर करते, म्हणजे पूजा वगैरे करते.
अरे वाह!
आणि मी फोटो, मी जर समजा दिवा लावला ना ताई, की त्यामध्ये चंद्रकोर वगैरे उमटते.
हं. हां. अरे वाह!
हा चांगलं, म्हणजे स्वामींचं लक्ष आहे माझ्यावर आणि होतं माझ्यावर, पण मला हे कळतच नव्हतं.
आहे, आहे, आहे. संकेत देतायत. हां, हां, हां.
पण ताई मी रसातळाला गेलो होतो. एक दहा रुपयापासून माझी जर्नी चालू झाली होती.
हां. सुरुवात झाली. हां.
त्याच्या आधी एक अठरा वीस लाखाला झोपलो होतो ताई, म्हणजे अक्षरशः पूर्ण दुकानं, दोन दोन दुकानं टाकली होती.
बापरे!
एक कपड्याचं दुकान होतं, एक व्हरायटीचं दुकान होतं.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर ते दोन्ही बंद करायला लागले मला.
बाई गं!
हा. आणि अं,
हं. मग?
त्याच्यानंतर थोडंसं असं स्वामींची थोडीशी भक्ती करायला लागलो. आता एक पाच सहा महिने झाले असतील.
हां, हां.
आत्ता जरा बरं चाललंय. म्हणजे बरं म्हणजे मी आत्ता आहे ना ताई, एक पाच सहा बायका हाता हाताखाली कामाला आहेत, असा व्यवसाय टाकलाय.
अच्छा.
आणि म्हणजे ती स्वामींची कृपा आहे की मला त्यांची मला संधी मिळाली की त्यांचं पोट भरावं मी.
बरं. बरोबर, बरोबर. किती छान बोलले.
हा म्हणजे ही स्वामींची योजना आहे.
किती सुंदर वाक्य आहे हे.
हा म्हणजे त्यांचं घर चालवतायत, मी नाही चालवत, स्वामीच चालवतात.
<chuckles>
पण मला निमित्त मात्र आहे फक्त मी.
अगदी. बरोबर, बरोबर.
ते निमित्त करून दिलं त्यांनी मला. ते मला खूप.
नाही आता तुमची यशाची वाटचाल मागे बघायची गरजच नाही तुम्हाला आता.
आणि तुमचा अनुभव पोस्ट होईल ना, त्यानंतर बघा तुम्हाला अजून किती छान अनुभव येतील.
हो ताई, आणि मला आहे ना एकदा नाही का म्हणजे असं आत्ता मला कळत नाही, अजूनही कळलेलं नाहीये की स्वप्न होता की भास होतं.
हं.
पण साधारण एक वीस एकवीस मजली बिल्डिंग कशी असते तेवढी मोठी चंदनाची मूर्ती दत्त महाराजांची दिसली होती.
हां. हां, हां, हां. बापरे!
पण अजूनही मला कळलेलं नाही की तो भास होता का खरं होतं.
ओह! अरे बापरे!
हो, मला अजूनही माहित नाही म्हणजे काय होतं ते.
आई गं. <chuckles>
बहुतेक स्वप्न पण असेल किंवा भास पण असेल. पण दत्त महाराजांचं म्हणजे मी लहानपणापासून पूजा वगैरे करायचो ना फोटोची वगैरे.
हां. हो ना, मग प्रश्नच नाही. दत्तगुरु काय आणि स्वामी काय?
हो, एकच झालं.
एकच आहे हो. तुमच्यावर कृपा आहेच त्यांची. आता तुम्हाला मागे वळून बघायचं कामच नाहीये दादा. मार्गी लागलेत तुम्ही आता.
हो, आत्ता बरं की लागलंय ताई, सगळं व्यवस्थित झालंय आता सगळं.
हं. नाही, नाही होईल.
कारण जो माणूस दहा रुपयासाठी मी अक्षरशः आहे ना तुम्हाला सांगतो म्हणजे भीकच मागितली होती ना शेजारीच्या दुकानात का होईना माझ्या बायकोनी भीकच मागितली होती.
हो, हो.
पण स्वामींनी तशी वेळ आणून दिली की बाबा तू नंतर माहित नाही मला की मी एक अन्न पुरवठा करतात ना तो व्यवसाय माझा.
बरोबर. हां. अरे वाह!
आणि त्यामध्ये मी ताई एवढंच करतो की मी प्रामाणिकपणे व्यवसाय करतो.
हां.
कारण जरी कुणी बघितलं नाही ना तरी स्वामी बघणारे असतात.
अगदी, अगदी.
त्यामुळं प्रामाणिकपणे व्यवसाय करायचा. जे काय आहे आपल्या ह्याच म्हणजे नाही का आपल्या जेवढं आहे कष्टाचं तेवढंच घ्यायचं आणि बाकीचं मी काही एक्स्ट्रा वगैरे घेत नाही, काय <laughs> पैसे वगैरे नाही का, म्हणजे ज्याला गरज असेल त्याला मी देऊन पण टाकतो म्हणजे नाही का असं.
बरोबर. हां. बरोबर. अगदी. अरे वाह! हं. हं. अरे वाह!
हम्म.
नाही आपलं मन तर चांगलं स्वामी सेवेत आल्यानंतर ना, आपलं मन कोणीच आपलं फिरवू शकत नाही दादा. उलट आपण सत्कर्मच करत असतो.
हो. हो ताई, आणि तुमच्यामुळं बरंच मला कळलं स्वामींविषयी. <laughs> खरं मला नव्हतंच माहिती आहे स्वामींविषयी एवढं सगळं.
हं. हो ना. हं.
आणि मी काय झालं युट्यूबला ते सर्च केलं, ते श्री स्वामी समर्थ सिरियल आली, तर ते सिरियल बघायला लागलो तसे मला स्वामी हळूहळू कळायला लागले.
हां. हां, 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 हां.
म्हणजे मी असं समजत होतो की <laughs> हा देव कुठला अहंकारी वगैरे असं काही ते निगेटिव्हिटी जशी जशी माझी जाती आहे ना आता तसं तसं घरात घरात पण असं आनंदाचं वातावरण होतंय आता.
हो. <chuckles> हां, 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 हां. अरे वाह!
की घरात कोणी बोलत नव्हतं माझ्याशी, काही नव्हतं, म्हणजे ना का मी लॉस मध्ये गेलो होतो. त्यामुळं <laughs> आता तुम्हाला तर माहिती की पैसे नसल्यावर माणूस हा म्हणजे नातेवाईक पण लांब गेले होते सगळे.
किंमत कमी होत जाते. कमी समजायला लागतात, खरं आहे. नाही पण तीच खरी ओळख असते आपल्याला त्यावेळेला जो अनुभव येतो ना, तो लक्षात ठेवायचा आणि त्यानंतर आपण थोडं शहाणं पण व्हायचं.
हा. नाही हो ताई, पण एवढं स्वामींनी शिकवलं की जेव किती तू पैसे येऊ दे, काय येते येऊ दे, की पाय जमिनीवर ठेव बाबा. <laughs> तर स्वा हो.
जमीनवर तर ठेवलंच पाहिजे. स्वार्थी पण व्हायचं नाही, पण दोन पैसे गाठीशी ठेवायला शिकायचं.
हो ताई, आता तुम्हाला सांग, आता ते रेकॉर्डिंग होतं का हे सगळं?
हो, हो, हो.
ताई आता म्हणजे आता दोन्ही मुलं इंग्लिश मिडियमला आहेत, चांगलं शिक्षण करू शकतोय मी आता त्यांचं.
देतायत ना. अरे वाह, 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 वाह!
एवढं स्वामींनी दिले मला, म्हणजे भरपूर बॅ दिलंय भरपूर आणि बॅलन्स पण आहे भरपूर.
हो. हां, होईल. अरे वाह, वाह, वाह!
म्हणजे निदान एक वर्ष जरी काढायचं म्हणलं तरी काढू शकतो असं आहे.
अरे वाह, वाह! नाही अजून तुमची भरभराट होणार दादा.
म्हणजे एवढं दहा रुपयापासून ही भरभराट एवढी स्वामी नाही ताई, मला भरभराट जास्त नकोय, मला एक समाधान असलं ना आयुष्यात जगण्याचं खरंच ते खूप महत्वाचं आहे.
<chuckles> सुखी, सुखी जीवन.
सुखी जीवन आणि समाधानाचं जीवन.
खरंय, खरंय, खरंय. हेच महत्वाचं आहे. खूप छान बोलताय तुम्ही. हेच समाधान असणं महत्वाचं आहे.
हो ताई, कारण पैसा काय आज आहे उद्या नाही, पण एक समाधान असलं म्हणजे माणूस सुखाने झोपू पण शकतो.
अगदी बरोबर. अगदी, अगदी. खरंच.
आणि तेच महत्वाचं आहे ताई. मला तरी तुमच्या तुमच्या व्हिडिओ मधनं भरपूर कळालं हो ताई.
हो, हो.
आणि अ, ते ऍडव्होकेट ताईंचा व्हिडिओ होता बघा, तो मी टाकला होता.
हां. हो, हो, हो. बराच आधीचा तो.
हा तो तो दोन तीन तीन ते चार वेळा ऐकला असेल मी ते. खूप मस्त झाला अनुभव आहे त्यांचा, खूप मस्त अनुभव.
हो, हो. हो, हो, हो. खरंच.
हा.
यातनच आपल्याला शिकायला पण मिळतं आणि शहाणपण पण येतं.
हो ताई हो.
हां, मी शेअर करते.
आता मी हो ताई हो ताई.
हां, बोला. बोला, बोलायचंय?
हा म्हणलं ते बरं राहू दे, मी तुम्हाला नंतर वाटलंच तर कॉल करेल, कारण मी रेकॉर्डिंग होतो ना.
बरं, बरं, बरं.
मी संडेला वगैरे कॉल करेल वाटलंच तर.
हां. बरं, बरं. श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ ताई.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.